नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मध्यवर्ती बँक भरती दोन हजार पंचवीस याबाबतची महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मध्यवर्ती बँकेची जाहिरात यायला आता सुरुवात झालेली आहे. प्रत्येक जिल्ह्यामार्फत आपली मध्यवर्ती बँकेची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करणार आहे. तर आता परभणीनंतर लातूर मार्फत पण आपली जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करणार आहे आणि यामध्ये लिपिक, शिपाई, चालक या पदांचा समावेश असणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत याच्या एकूण किती जागा असणार आहे आणि तुम्हाला अर्ज या ठिकाणी केव्हापासून भरावा लागेल. तर
तर बघा मित्रांनो, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लातूर, तर या ठिकाणी भरती निघालेली आहे, तीनशे पंच्याहत्तर जागा आहे. तर या ठिकाणी लिपिक, वाहन चालक, मल्टीपर्पज सपोर्ट स्टाफ या पदांचा समावेश असणार आहे. तर या ठिकाणी जे म्हटलेलं आहे की अठरा डिसेंबरपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि ची अंतिम तारीख असणार आहे सहा जानेवारी सायंकाळी पाच वाजेपर्यंत. लक्षात ठेवायचं, अठरा डिसेंबरपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि ची अंतिम तारीख असणार आहे सहा जानेवारी. तर अठरा डिसेंबरपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि सहा जानेवारीची अंतिम तारीख आहे. तसेच याचं नोटिफिकेशन आणखी एका पेपरमध्ये आलेलं आहे आणि यामध्ये तारीख दिलेली आहे पाच डिसेंबर अर्ज भरण्याची आणि अंतिम तारीख दिलेली आहे पंधरा डिसेंबर. भरती पाच तारीख डिसेंबरला येते की अठरा डिसेंबरला येते हे भरती आल्यावर मी तुम्हाला सांगेलच. त्या दोन तारखा लक्षात ठेवायच्या, पाच डिसेंबर किंवा अठरा डिसेंबर या दोन तारखेमध्ये ही भरती येणार आहे. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, ही G P D F आहे ही आपली परभणी डी सी सी बँकेची आहे. तर यामध्ये पात्रता बघा काय असणार आहे. तर तर जे क्लर्कची पोस्ट असते याला पात्रता मागते ग्रॅज्युएशन. लक्षात ठेवायचं, क्लर्कला ग्रॅज्युएशन पात्रता मागते. जे सपोर्टिंग स्टाफ असते याची पात्रता असते दहावी पास. स्टाफ ड्रायव्हर याची पात्रता असते दहावी पास प्लस ड्रायव्हिंग लायसन आणि वयोमर्यादा असते जवळपास एकवीस ते अडतीस वर्षापर्यंत. जे परभणीमध्ये पात्रता दिलेली आहे पदाची तेच पात्रता लातूर बँकमध्ये पण असणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आणि वयोमर्यादा या ठिकाणी एकवीस ते अडतीस वर्षापर्यंत राहणार आहे.
यामध्ये सत्तर टक्के जागा ज्या आहे ह्या लातूर जिल्ह्यासाठी राखीव ठेवल्या जाणार आहे आणि तीस टक्के जागा ज्या आहे हे इतर जिल्ह्यासाठी राखीव ठेवल्या जाणार आहे. कोणतीही डी सी सी बँकेची भरती येईल त्यापैकी सत्तर टक्के जागा संबंधित जिल्ह्यासाठी राखीव ठेवल्या जाणार आहे. तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये नोकरीची उत्तम संधी आहे, अभ्यास करा आणि आपल्या जिल्ह्यातच नोकरी करा. लक्षात ठेवायचं, लातूर डी सी सी मार्फत दोन तारखा आज पेपरला जाहीर करण्यात आलेले आहे. एक तारीख आहे पाच डिसेंबरची आणि दुसरी तारीख आहे अठरा डिसेंबरची. आता ही जी भरती आहे ते पाच डिसेंबरला येते की अठरा डिसेंबरला येते हे आपल्याला पाच तारखेनंतरच माहिती पडणार आहे. पण एवढं लक्षात ठेवायचं, भरती आली की त्या व्हिडिओ पण मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवेल. त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.